नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. तर मित्रांनो, आज कोणतीही नवीन भरतीबद्दलची माहिती नाही, तर एका महत्त्वाच्या भरतीबद्दलचं रिमाइंडर आहे. Mahabharti दोन हजार एकोणीसमध्ये शिपाई पदांच्या भरतीची शेवटची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. नक्कीच यासाठी जर तुम्ही अजूनही अप्लाय केलं नसेल तर नक्की करा, कारण महत्त्वाची व सुवर्ण संधी तुम्हाला जर शिपाई पदासाठी तुम्ही भरतीची तयारी करत असाल तर असणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण व्हिडिओच्या शेवटी मी पूर्व प्रश्नपत्रिका यामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कशा प्रकारचे प्रश्न असतात त्याचे सॅम्पल प्रोव्हाइड केलेले आहेत. नक्कीच त्याचा फायदा होईल तुम्हाला. ते प्रश्न बघून सुद्धा तुम्ही सोप्या प्रकारचे असल्यामुळे तुम्ही यासाठी अप्लाय केलं नसेल तर करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. महाजॉब या चॅनलवर तुम्हाला जॉबचे सर्व नोटिफिकेशन तसेच बाकीचे सर्व रिझल्ट्स वगैरे सर्वात अगोदर मिळून जातील. तर बघा मित्रांनो, या भरतीसाठी पात्रता सांगितल्याप्रमाणे मिनिमम जे आहे ते दहावी उत्तीर्ण आहे, त्यामुळे ती एक चांगली मित्रांनो संधी आहे तुम्हाला. बघा, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, आपल्या सर्वांना माहितीच आहे. जर यासाठी अनेकांनी अप्लाय केला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण त्यांच्यासाठी कशा प्रकारचे प्रश्न असतात याचे मी एक सॅम्पल दिलेला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, चार तीन दोन हजार एकोणीस पासून यासाठी अर्ज सुरू झालेले होते रात्री दहा वाजल्यापासून, आणि त्याचा दिनांक आज शेवट तारीख आहे बघा चोवीस तीन दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्हाला बारा पर्यंत आज यासाठी ऑनलाईन करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला महापरीक्षा पोर्टलवर जायचं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी जी माहिती आहे ती अपलोड करावी लागणार आहे. गट ड या पदासाठी मित्रांनो ही भरती होत आहे. इन केस तुम्हाला जर याबद्दल माहिती नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये शॉर्टमध्ये सांगतो. पशुधन पर्यवेक्षकाच्या एकशे एकोणपन्नास जागा आहेत आणि परिचर शिपाई पदासाठी पाचशे ऐंशी जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. त्यामध्ये एकशे एकोणपन्नास सांगितल्याप्रमाणे जागा पशुधन पर्यवेक्षकाच्या आहेत. परिचर या जागासाठी मित्रांनो विभागवाईज भरती होत आहे, ज्यामध्ये पुण्याच्या एकशे त्रेचाळीस, मुंबई सदुसष्ट, नाशिकच्या त्र्याण्णव, औरंगाबादच्या सत्याऐंशी, लातूरच्या बावीस, अमरावती एकोणसत्तर आणि नागपूरच्या नव्याण्णव जागांसाठी मित्रांनो ही भरती जाहिरात जे प्रसिद्ध झालेली आहे. हे ऑलरेडी मी कव्हर केलेलं आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप महत्त्वाचं आहे. परिचर या पदासाठी आपण फोकस करणार आहोत, ज्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचा कालावधी नव्वद मिनिटाचा असणार आहे मित्रांनो. एक तास तीस मिनिटं तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये चार विषय तुम्हाला या ठिकाणी कव्हर करावे लागणार आहेत: इंग्रजी, मराठी, सामान्य व बुद्धिमत्ता चाचणी. ज्यामध्ये प्रत्येक विषय मित्रांनो, इंग्रजी विषय हा फक्त इंग्रजीतून असेल, बाकी तिन्ही विषय मराठी मीडियममधून असणार आहेत. याची प्रश्नसंख्या बघा, इंग्रजीसाठी वीस प्रश्न आहेत, मराठीचे तीस, सामान्यांचे तीस आणि बुद्धिमत्ता चाचणीचे वीस असे मिळून मित्रांनो तुम्ही चेक केला तर शंभर तुमचे प्रश्न असणार आहेत. शंभर मार्कांसाठी एक्झाम असणार आहे. प्रति प्रश्न एक गुण तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. मी या ठिकाणी क्वेश्चन पेपर मित्रांनो जे आहे ते प्रोव्हाइड केलेले आहेत सॅम्पल, त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता कशा प्रकारचे हे क्वेश्चन असणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला मेनली फोकस मित्रांनो करायचा आहे इंग्रजी या विषयावर, त्याचबरोबर बुद्धिमत्ता या चाचणी विषयावर, कारण हे दोन विषय आहेत जे तुमचा कट ऑफ फायनल ठरवणार आहेत. त्यानंतर बघा, ऑनलाईन एक्झाम असणार आहे ती वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपाची असणार आहे, म्हणजे एम सी क्यू टाईप असणार आहे, ज्यामध्ये चार पैकी एक क्वेश्चन तुम्हाला सॉरी एक एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, परिचर शिपाई पदासाठी कशा प्रकारचा सिलेबस असणार आहे ते त्यांनी दिलेला आहे. इंग्लिश या शब्द विषयासाठी बघा, दहावीच्या सिलेबसवर असणार आहे, बेस्ड ऑन टेन, दहावीचा ज्या प्रकारचा लेवल असते त्या प्रकारे मित्रांनो यासाठी तुम्हाला जे असणार आहे क्वेश्चन असणार आहेत, ज्यामध्ये similar words, opposite words, common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases, their meaning and comprehension of passage, पॅसेजवरची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहेत. टॉपिक दुसरा मराठी बघा, ॲज पर टेन्थ स्टँडर्ड हा दहावी सुद्धा या दहावी बेस्ड असणार आहे, ज्यामध्ये जे सेम इंग्लिशला असतं तेच असणार आहे मराठीमध्ये. समानार्थी, विरुद्धार्थी, सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचारांचा अर्थ, उपयोग तसेच उत्तरावरील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहेत. जनरल नॉलेजमध्ये बघा काय काय असणार आहे. चालू घडामोडी, जागतिक तसेच भारतातील इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा, महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय राज्यव्यवस्था व पर्यावरण यावर विषय असणार आहे, तुम्हाला क्वेश्चनच असणार आहेत. टॉपिक नंबर चौथा लॉजिकल ॲबिलिटी महत्त्वाचा आहे बघा मित्रांनो, दहावीच्या बेसवर असणार आहे. टेन्थ स्टँडर्डवर उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो या म्हणण्यासाठी प्रश्न असणार आहे, जे आपण नंतर बघणारच आहोत. हे चार विषय आहेत मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फोकस करायचा पहिल्या आणि चौथ्या विषयावर, ए बी सी डी. चौथ्या विषयावर तुम्हाला चार दोन विषयावर मित्रांनो या फोकस करावा लागणार आहे. मराठी आणि जनरल नॉलेजमध्ये अनेक कॅन्डिडेट चांगला स्कोअर करतात, ज्यांचा स्कोअर चांगला होतो इंग्लिश आणि लॉजिकल ॲबिलिटीमध्येच त्यांना चांगली संधी मिळते मित्रांनो हे जॉब मिळवण्याची. त्यानंतर बघा मित्रांनो क्वेश्चन कशा प्रकारचे असतात, मी इथे एक फॉर एक्झाम्पल दिलेला आहे जनरल नॉलेजसाठी जे केचे क्वेश्चन कशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी विचारलेले गेलेले आहेत. सामान्यांमध्ये महाराष्ट्र दिवस प्रत्येक वर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो हा प्रश्न आहे. एक मे ऑलरेडी टिक केलेले आहेत मित्रांनो, मी माझ्या मनाचे उत्तर देत नाही या ठिकाणी, जर काही चुकीचं असेल तर तुम्ही चेक करू शकता. नंतर बघा पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा कोणता हा प्रश्न आहे, सूर्य. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. नुकत्याच पाकिस्तानी देशाची माजी पंतप्रधान यांची हत्या झाली, त्यांचे नाव काय? बेनझीर भुट्टो. हे त्यावेळी विचारलेले प्रश्न होते मित्रांनो. बर्ड फ्लू म्हणजे काय? एक आजार. अशा प्रकारचे तुम्हाला साधे साधे प्रश्न विचार मित्रांनो विचारले जाणार आहेत, त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही क्वेश्चनकडे बघून तरी यासाठी जर अजून अप्लाय केलं नसेल तर करू शकता, कारण तुम्हाला या मार्फत एक चांगली सरकारी नोकरी मिळवण्याची संधी मिळू शकते. त्यानंतर बघा हे होते जनरल नॉलेजचे. तुम्हाला सामान्य जे चौथा विषय आहे मित्रांनो सांगितल्याप्रमाणे लॉजिकल ॲबिलिटी, याचे क्वेश्चन कशा प्रकारे असणार आहेत बघा. फॉर एक्झाम्पल एक प्लस अकरा प्लस एकशे अकरा प्लस एकशे एक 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 हजार एकशे अकरा याची बेरीज तुम्हाला करायची आहे. सिम्पल प्रश्न आहेत मित्रांनो, ज्याची बेरीज एक दोन तीन चार होते. नंतर बघा पुढचा क्वेश्चन, एका वर्तुळाची त्रिज्या दहा सेंटीमीटर, त्याचा व्यास कसा असेल तर वीस सेंटीमीटर. हे फॉर्म्युला लावून तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल उत्तर याचं. नंतर बासष्टवा प्रश्न बघा, ॲडिशन करायचा आहे one by two plus one by two plus one by टूची, यामध्ये बेस सेम असल्यामुळे तुम्ही ॲडिशन करू शकता, ज्याचं उत्तर आहे वन वन बाय टू हे उत्तर असणार आहे मित्रांनो. मी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो हे जे उत्तर आहे ते ऑलरेडी टिक केलेले आहे, तुम्ही सुद्धा कन्फर्म करू शकता. त्रेसष्टवा क्वेश्चन बघा, यापैकी विषम असलेली संख्या कोणती ती ओळखायची आहे. आठ, अठ्ठ्याण्णव, एकोणनव्वद की चौतीस, तर एकोणनव्वदला त्याने टिक केलेला आहे.
दोन पुस्तकाची किंमत नव्याण्णव रुपये, तर तीन पुस्तकांची किंमत किती? एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास. हे तुम्ही काढू शकता. नव्याण्णव भागिले दोन करून तुम्हाला एका पुस्तकाची किंमत मिळून जाईल. गुणिले तीन करून तुम्हाला तीन पुस्तकांची किंमत मिळून जाईल. नंतर बघा, एक डझन पेरू एकशे चव्वेचाळीस रुपयात मिळतात, तर एका पेरूची किंमत किती? एकशे चव्वेचाळीस भागिले बारा डायरेक्ट बारा डायरेक्ट केले की तुम्हाला डायरेक्ट उत्तर मिळून जाईल मित्रांनो. अशा प्रकारचे सिंपल क्वेश्चन असतात मित्रांनो. हे मी तुम्हाला सॅम्पल म्हणून दिलेले आहेत. जर तुम्हाला इन डिटेलमध्ये हवे असेल तर Mahabharti दोन हजार एकोणीसची तयारीसाठी आपण सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत ते उपलब्ध करून दिले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता. जॉब स्टेशन या चॅनलमार्फत आपण ऑनलाईन प्रिपरेशन त्यासाठी करून घेत आहोत. त्या चॅनलला सुद्धा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे, त्याला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण Mahabharti दोन हजार एकोणीसच्या सर्व पूर्व प्रश्नपत्रिका आपण त्याच्या त्यामध्ये सोडवून घेत आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा आमच्या दोन्ही चॅनेल महाजॉब आणि जॉब स्टेशनला. धन्यवाद.